हां दिव्या, काल पंढरपूरमध्ये बघ एक बाई वारली.
हो आजी. हो आजी.
तर ते नामदेवाच्या पायरीपाशी वारली.
हो.
आपण पंढरपूरला गेलतो का नाही आज पंधरा दिवसा?
कुठं आजी?
तर ते नामदेवाच्या पायरीपाशी तुम्ही फुगडे खेळला ना, तर त्याच ठिकाणी ती बाई पडली असं सकाळ काल सकाळीच व्हिडिओमध्ये सांगितलं त्या माणसाने.
हो हो. हो.
तेव्हा ती बाई तिथं मग ती आता ती बाई होती इकडची मराठवाड्यातली गेवराईची, मग ती वारली आता.
हो.
मग ती वारली तर ते आता तिला न्यायचं.
हो.
मग आता तू म्हणशील हे तुम्हाला कसं काय माहीत?
हे तुम्हाला कसं काय माहिती?
अगं आता हे मोबाईलचा जमाना आहे, बरोबर?
हो.
तुझ्याजवळ मोबाईल नाही आहे का नाही, बरोबर आहे ना?
हो.
तर ते तो तुला काय त्यातलं हे व्हायचं नाही. तुमचं कसं शाळेतून आलं की अभ्यास आणि अभ्यासून झाला की शाळा, त्यामुळं तुम्हाला काय बाकीचं काय माहितीच होत नाही.
अभ्यास.
तर ती बाई वा वारली तर ती आता तिला नेलं असेल बहुतेक, नाही तिथंच काहीतरी केलं असेल. तर ते आता हे मोबाईलचा जमाना आहे, तर ह्या मोबाईलमुळं सगळं माहिती होतं.
हो.
अमेरिकेत जरी कोण पाडलं तर इकडं आवाज येतो त्याचा ह्या मोबाईलमुळं.
हो का?
हां, तर ते तुला काय त्यातलं माहिती नाही, ह्या मोबाईलमुळं सगळी माहिती होती. तर हे काल मी ते व्हिडिओ बघितलेला म्हणून तुला सांगितलं गं, तुला माहीत न न नव्हतं म्हणून. माहीत नव्हतं का नाही तुला?
नाही.
मग असं काहीतरी माहिती झालं पाहिजे, त्यासाठी तुला हे सांगितलं. तर व्हिडिओ कसा वाटला? आ हां, आणि ते काय म्हणते दुसरं सप नाही सप हां, ते असं करा तू म्हणत जाते, मला येत नाही ते.
कमेंट करा. लाईक करा. सबस्क्राईब करा.
काय म्हणते त्याला?
लाईक करा, सबस्क्राईब करा.
नाही सप हां ते तर सरप्राईज करा, सरप्राईज का बरं, हां, कमेंट करून सांगा.
कमेंट करा.